लेडी बर्ड बीटल म्हणजेच याला आपण ढालकिडा म्हणतो. याची आपण वेगवेगळ्या अवस्था बघू. हा ढालकिडा मावा या रसशोषक किडीचा खात्मा करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असतो. आता या ठिकाणी ह्या मेथी घास पिकामध्ये याच्या वेगवेगळ्या भरपूर अवस्था दिसून येत आहे. त्यामुळे या पिकामध्ये रासायनिक फवारणीची आवश्यकता नक्कीच नाही आहे.
पाणी घाल, चांगलं वाढत आहे ना. काय साईडला. हा ती मावा का?
लेडी बर्ड बीटल याला ढालकिडा म्हणते. हा मावा खाण्याचं काम करतो. याचं जर आपल्या घासपिकामध्ये जास्त प्रमाण जर असलं तर औषध मारायची गरज नाही. प्रत्येक अवस्था ही माव्याला खात असते. बाल्यावस्था, प्रौढावस्था.